नमस्कार मैत्रिणींनो, मी श्रद्धा खैरे ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कालच वट सावित्रीचा सण झाला आणि आता ज्योतिबाच्या सावित्रीचा सण साजरा करायची वेळ आली आहे. म्हणजेच काय, आजचा हा व्हिडिओ माझ्या त्या मैत्रिणींसाठी आहे ज्या घर सांभाळतात, ज्यांना मुलं बाळं आहेत, मुलं बाळांचं शिक्षण पाहतात आणि सोबत एखादी नोकरी मिळण्यासाठी धडपड करत आहेत. कितीतरी मैत्रिणींचे मला टेलिग्रामवर मेसेज आले की अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा घर, काम, अभ्यास या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करू तेच कळत नाही. काहींना घरून सपोर्ट नाहीये तर काहींना मुलांचा अभ्यास घेता येत नाही याचा गिल्ट वाटतोय. मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अभ्यासाला वेळ मिळत नाही ही तुमची शंका दूर होणार आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ मी काही माझा अनुभव आणि काही माझ्या मैत्रिणींचा अनुभव याच्यावरून एकत्रित करून बनवला आहे आणि प्रत्येक मुलीची, प्रत्येक महिलेची, अभ्यास करणाऱ्या, स्ट्रगल करणाऱ्या प्रत्येक सावित्रीची गोष्ट वेगळी असते. त्यामुळे काही गोष्टी मला जमल्या नसतील त्या तुम्हाला जमतील, काही गोष्टी मला जमल्या असतील त्या तुम्हाला जमणार नाही. मात्र त्या गोष्टीने काहीही फरक पडत नाही. कुणाचं वय एकवीस आहे, कुणाचं वय पस्तीस आहे, मात्र दोघींमध्येही जिद्द आहे नोकरी मिळवण्याची, काहीही फरक पडत नाही. कुणाला घरच्यांचा सपोर्ट आहे, कुणाला घरच्यांचा सपोर्ट नाही, मात्र दोघींनाही पुढे जायचं आहे, काहीही फरक पडत नाही. म्हणून मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एका जरी महिलेच्या आयुष्यामध्ये बदल घडला तरी हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा उद्देश सफल होणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आपल्या या चॅनलवर आपण तलाठी भरती, सरळ सेवा भरती आणि एमपीएससी साठी इतर सगळ्या परीक्षांची तयारी करून घेत असतो अगदी मोफत. ही तयारी करून घेण्यामागचा उद्देशच हा आहे की ज्या महिला किंवा जी मुलं पैसे भरून कोचिंग क्लासेसला जाऊ शकत नाहीत किंवा त्यांना जितका वेळ मिळत नाही त्या मुलांसाठी मोफत कंटेंट अवेलेबल करणं. आता या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पाहत असता, टेलिग्रामवर प्रश्न सोडवत असता आणि मला काही प्रश्न विचारत असता. त्यातले काही प्रश्न मी आज घेतले आहेत ज्याच्यावर आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न असा की मॅडम, अभ्यासाला वेळ मिळत नाही, करू काय? सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही उद्या शासकीय नोकरीमध्ये जाणार आहात, शासकीय नोकरीचा टायमिंग तुम्हाला माहित आहे का? पावणे दहा, सकाळी पावणे दहा ते संध्याकाळी सव्वा सहा हा आहे शासकीय कार्यालयाचा टाइम. मग जर हा अभ्यास केल्यानंतर तुम्ही तलाठी म्हणून किंवा कुठल्याही एका पदावर अधिकारी म्हणून बसलात तर तुम्हाला सकाळी पावणे दहा वाजता ऑफिसमध्ये जावं लागणार आहे आणि संध्याकाळी सव्वा सहाच्या नंतर घरी यावं लागणार आहे. मग सकाळी पावणे दहा ते संध्याकाळी सव्वा सहा हा वेळ प्लस तुमचं घर, तुमची मुलं, या गोष्टी तुम्ही तेव्हा कसं मॅनेज करणार?
हा विचार तुम्हाला आज करायचा आहे अभ्यास करताना. जर दहा ते सहा हा वेळ तुम्ही ऑफिसला देणार आहात तर आज त्या वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास मी कसा करू याचं तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. बरं, मग आता हे करायचं कसं, याचे प्रॅक्टिकल पद्धती काय आहेत? यापूर्वीही मी गृहिणींसाठी आणि नोकरदारांसाठी एक व्हिडिओ बनवला आहेच, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की पहा. आणि आता एक गोष्ट सुरू करा, ती म्हणजे घरातले उठण्याच्या आधी तुम्हाला उठायचं आहे. जेणेकरून घरातले तुमच्या सहा वाजता उठत असतील, तुम्हाला पाच वाजता उठायचं आहे. एक तास अगोदर तुमचा दिवस सुरू व्हायला हवा. मग सकाळी उठून करायचं काय? बऱ्याचदा असं होतं की अभ्यासाला म्हणून तुम्ही सकाळी लवकर उठता, मात्र घरातली कामं करत बसता. आज लवकर उठते, आज चालायला जाते, आज लवकर उठले, आज योगा करते, आज लवकर उठले, आज देवपूजा करते. बिलकुल नाही. सकाळचा एक तास तुम्हाला फक्त तुमच्या अभ्यासासाठी काढायचा आहे. इतर गोष्टी मागे राहिल्या थोडे दिवस तरी चालतील. सकाळी तुम्हाला एक तास आधी उठून सकाळच्या एक तासामध्ये, जर मिळालाच वेळ तर दीड तासामध्ये तुम्हाला एक टॉपिक चांगला करून घ्यायचा आहे. मग कोणता अभ्यास करायचा, कोणता विषय घ्यायचा हे तुम्हाला सकाळी उठल्यावर ठरवायचं नाही, तर ते तुम्हाला आदल्या दिवशीच ठरवायचं आहे. म्हणजेच काय, तुमचा अभ्यास आज सकाळी सुरू होणार नाही, तो आदल्या दिवशी रात्री सुरू होणार. कसं ते मी थोडक्यात सांगते. रोज रात्री तुम्हाला घरातली कामं आटपून जेवण वगैरे करून लवकर झोपायला जायचं आहे. मग लवकर म्हणजे काय, खरं तर आपल्याकडे दहा वाजेपर्यंत जेवण, भांडी या सगळ्या गोष्टी उरकतात. मात्र दहाच्या नंतर आपल्या घरामध्ये सुरू काय होतं, एखादा टीव्ही, टीव्हीवर एखादा मूव्ही किंवा मोबाईलवर स्क्रोलिंग, या गोष्टींमध्ये बारा कधी वाजतात समजत नाही आणि मग झोपायलाही उशीर होतो आणि मग उठायलाही उशीर होतो. मग अशा वेळी तुम्हाला काय करायचंय, घरातली कामं आटोपल्याच्या नंतर वही पेन घेऊन बसायचं आहे किंवा तुमच्या मोबाईलमध्ये उद्या सकाळी मी काय अभ्यास करणार आहे ते लिहून ठेवायचं आहे. म्हणजे उद्या सकाळच्या एक दीड तासाचं नियोजन तुम्हाला आज रात्री झोपतानाच करायचं आहे. त्या विषयाची पुस्तकं काढून टेबलवर किंवा तुमच्या बेडच्या जवळ तुम्हाला ठेवायची आहेत आणि मोबाईल पूर्ण बंद करून फक्त अलार्म पुरता मोबाईल वापरायचा आहे. तुम्हाला मोबाईल बाजूला ठेवून लवकर झोपी जायचं आहे. त्याशिवाय तुम्ही लवकर उठणार नाही. एखाद दिवस तुम्ही लवकर उठाल, दोन दिवसही तुम्ही लवकर उठाल, मात्र जेव्हा तुम्ही रात्री बारा बारा वाजेपर्यंत मोबाईल पाहत बसले असाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही लवकर उठत नाही. म्हणून सगळ्यात पहिला नियम हा की दहाच्या नंतर टीव्ही किंवा मोबाईल तुम्हाला वापरायचा नाहीये. घरातले इतर लोक टीव्ही पाहत असतील, मोबाईल वापरत असतील, त्यांना त्या गोष्टीचा आवाज कमी करायला सांगा आणि तुम्ही तुमचा अभ्यास सुरू ठेवा. म्हणजे सकाळी उठल्यानंतर पहिले एक ते दीड तास तुम्हाला अभ्यास करायचा आहे.
आता यानंतर काय सुरू होतं, काही घरांमध्ये मुलं सकाळी लवकर शाळेत जातात, काही घरांमध्ये मुलं दुपारी शाळेत जातात. ज्या घरांमध्ये मुलं, मुलं सकाळी लवकर शाळेत जातात, तुम्ही ऍक्च्युलीच लवकर उठता. लवकर उठून मुलांचा डबा करणे, त्यांचं आवरून देणं, यामध्येच तुमचे सकाळचे एक ते दोन तास जातात. मग तुम्हाला काय करायचंय, या दोन तासामध्येच किंवा मुलं शाळेत गेल्यानंतर पाठीमागे आल्यावर एक तासामध्ये तुम्हाला बाकीची कामं आवरून घ्यायची आणि जोपर्यंत मुलं शाळेत आहेत, चार पाच सहा तास जे काही मुलं शाळेमध्ये आहेत त्या सहा तासातले तीन तास तुम्हाला अभ्यासासाठी काढायचे आहेत. मग इतर वेळामध्ये तुम्ही आधी कामं आटपून घ्या आणि मग राहिलेले तीन तास तुमच्या अभ्यासासाठी वापरा. घरामध्ये बाकी ज्या कोणी व्यक्ती असतील, तुमचे सासू सासरे, पती, बहीण भाऊ, आई वडील जे कोणी असतील त्यांना या गोष्टीची आयडिया देऊन ठेवा की महत्वाची कामं मी करून घेतली आहेत आणि जी कामं शिल्लक राहणार आहेत, कपडे धुणे, जे काही कामं असतील, मुलं शाळेतून आल्याच्या नंतर मी ती कामं करणार आहे. यानं होईल काय की घरात शांतता असताना तीन तास तुमचा अभ्यास होईल आणि मुलां-, मुलांकडे दुर्लक्ष केलंय असंही तुम्हाला वाटणार नाही. ज्या मुलांची शाळा दुपारी असते त्यांची आई काय करू शकते, सकाळच्या सत्रामध्ये तुम्ही घरातली कामं आवरून घ्या, मुलांचा अभ्यास घ्या आणि दुपारी मुलं शाळेत गेल्यानंतर दुपारच्या तीन तासामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट तर ही आहे की दिवसभरामध्ये तीन तास तुम्हाला काढायचे आहेत. सकाळी एक तास, दिवसभरामध्ये तीन तास तुम्हाला अभ्यासासाठी काढायचे आहेत. बर, आता याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, संध्याकाळी तर वेळ कमी असतो आणि कामं जास्त असतात, मग अशा वेळी दुपारची झोप तुम्हाला घ्यायची नाही. दुपारची झोप, पुण्यामध्ये अभ्यास करणारी मुलं पहा, कुणीही दुपारची झोप घेत नाहीत आणि जरी घेतली तरी लायब्ररीमध्ये पंधरा वीस मिनिट डोकं ठेवून ती मुलं झोपतात, पुन्हा उठून अभ्यास करतात. मग आपली स्पर्धा जर त्या मुलांशी आहे तर दुपारी आता घरात शांतता आहे म्हणून दोन तीन तास पडदे लावून लाईट बंद करून तीन चार तास तुम्हाला झोपायचं नाही. असं जर होणार असेल तर तुम्ही उद्या ऑफिसला कसे जाणार दहा ते सहा या वेळामध्ये, ही गोष्ट डोक्यात ठेवायची. दुपारची झोप तुम्हाला टाळायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला जे काही कामं आहेत त्याचं नियोजन थोडं लवकर सुरू करायचं आहे. म्हणजे तुमचा तीन तासाचा अभ्यास झाला, आता तुमची मुलं पण घरी आहेत, तुम्ही मुलांचा अभ्यास घेताय, मुलांसाठी जेवण बनवताय, ह्या वेळेतच संध्याकाळचं प्लॅनिंग तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. आणि मग एकदा संध्याकाळचं प्लॅनिंग डोक्यात असलं की संध्याकाळचा स्वयंपाक लवकर, संध्याकाळचं जेवण लवकर आणि मग राहिलेली कामं लवकर आटपून रात्री तुम्ही लवकर झोपायला जाऊ शकता. मग रात्री झोपायला गेल्याच्या नंतर अगेन उद्याच्या दिवसाचं नियोजन तुम्हाला करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे रात्रीची पंधरा मिनिटं झोपताना, झोपण्यापूर्वीची पंधरा मिनिटं आज दिवसभर मी काय केलं त्याची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. ही रिव्हिजन केल्यानंतर उद्याचं प्लॅनिंग केल्यानंतर आता सकाळी उठल्यानंतर मी काय करू हा प्रश्न तुम्हाला पडणार नाही. अशा प्रकारे दिवसातले चार ते साडेचार तास तुम्हाला अभ्यासासाठी सहज मिळतात. आणि जर तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केलं, जर ऑफिस टाइम फॉलो केला की दहा वाजता जर मला उद्या ऑफिसला जायचंय आणि सहा वाजता घरी यायचंय, तर दहा ते सहा मी लायब्ररीमध्ये जाऊन बसेल. ज्या मुलींकडे, ज्या महिलांकडे तितका वेळ मिळेल, जर घरामध्ये तुम्हाला कोणी मदतीला असेल तर तुम्ही बिंदास लायब्ररीला जाऊन सुद्धा अभ्यास करू शकता. पण कमीत कमी चार तास तरी तुम्हाला रोजचे काढायचे आहेतच. I hope की यातून तुम्हाला प्लॅनिंग कसं करायचं हे समजलं असेल. आता आता काही गोष्टी अशा आहेत की ज्या आपण महिला, आपण लेडीज कधीच पाळत नाही, मात्र आपल्या अभ्यासासाठी त्या गरजेच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही तयारी करताय, तुमचं एक दीड कधी कधी दोन वर्ष तुम्हाला या तयारीला लागू शकतात. या दोन वर्षांमध्ये सण, वार, लग्न या गोष्टी थोड्याशा अवॉइड करा. कुणी नावं ठेवली तरी चालतील, कारण जेव्हा तुमचा निकाल येणार तेव्हा हीच लोक तुमची पाठ थोपटणार आहेत. माझ्या लग्नाला चार वर्ष झाले, या चार वर्षामध्ये एकही सणाला नटून थटून मी गेली असं मला आठवत नाही. अगदी वटपौर्णिमेला सुद्धा नटून थटून जावं इतका मला वेळच मिळाला नाही. आणि त्याचा रिझल्ट आज असा आहे की मी तलाठी पदावर असताना क्लास टू ची एक पोस्ट आज काढलेली आहे आणि त्या गोष्टींनी काही फरक पडत नाही. दुसरी सांगायची गोष्ट अशी की जेव्हा शनिवार रविवार असतील किंवा मुलांना सुट्ट्या असतील तर त्या दिवशी मुलांना थोडंसं बाहेर खेळायला पाठवा. त्यांना सुद्धा बाहेरचं वातावरण मिळेल. त्यांचे आई वडील, आजी आजोबा यांच्याकडे त्यांची जबाबदारी द्या आणि त्या दिवसामध्ये तुम्ही अजून थोडा अभ्यास करा. I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी फायदेशीर वाटल्या असतीलच. आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी खूप सारा मोफत कंटेंट आहे, त्या कंटेंटचा उपयोग करून घ्या. टेलिग्राम चॅनलवर प्रश्न येतात, ते प्रश्न सोडवा आणि थोड्या स्मार्ट ट्रिक वापरा. आता ह्या स्मार्ट ट्रिक काय आहेत की काही चिठ्ठ्या तुम्ही बनवू शकता ज्या तुमच्या किचनमध्ये लावू शकता. ब्रश करताना काही काही गोष्टी तुम्ही वाचू शकता किंवा वॉक करताना तुम्ही काही गोष्टी ऐकू शकता. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही योग्य वापर कराल तेव्हा घर सांभाळून, मुलं सांभाळून सुद्धा तुम्ही खूप चांगला अभ्यास करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.